नमस्कार. आज आपण टाकळी हाजीला आलतो ग्रामपंचायतच्या कामानिमित्त. काय झालंय, थोडंसं कालचं रिपोर्टिंग होतं, ते रिपोर्ट देण्यासाठी इथपर्यंत यावं लागलंय. ते आता चला, आता काय झालंय, बरेच दिवस झाले व्हिडिओ नाही केला. आता व्हिडिओ का नाही केला, तर ते आपल्या कॉम्पुटर रूमचं काम चाललंय आणि कॉम्पुटर रूमचं काम अजून दोन चार दिवस चालला. आता येताना परत पत्र्याची ऑर्डर देऊन आलो. ऑर्डर म्हणजे आपल्याला साडेतीन बाय तेरा फुटाचे काहीतरी चार पत्रे लागणार आहेत. आपल्या अकरा बाय बाराची रूम आहे, मग त्या अकरा बाय बाराच्या रूमसाठी चार पत्र्यांची ऑर्डर पेमेंट वगैरे करून आलोय आपण. आता आता जरा मेन रस्त्याला आलो, त्यामुळे थोडंसं स्पीड राहील गाडीला. तर काय सांगायचं असं झालंय की एक दहा बारा दिवस झाले आपल्या कॉम्पुटर रूमचं काम चाललंय. त्या कामामुळे ना वेळच भेटा ना हो. म्हणजे असं व्हिडिओ तयार करून आपण पहिले कसे व्हिडिओ तयार करायचो, फिरायला वगैरे जायचो. आता एवढंच काय झालं, हे दोन तीन दिवस तर पहिले दोन दिवस तर लय त्रास झाला. पहिले एक दिवस फक्त मिस्त्री आला, मिस्त्री नाही सॉरी मिस्त्री आला. मिस्त्रींच्या मिस्त्री आल्यानंतर ना त्यांच्या सोबत जो बिगारी असतो का, तो बिगारी एक दिवस आला, दुपारपर्यंत थांबला, फाउंडेशनचं थोडंसं केलं आणि त्यानंतर बिगारी येतो येतो म्हणला, दोन दिवस बिगारीच नाही आला. बिगारीने असा लफडा झाला. मग ते दोन दिवस त्याच्या हाताखाली जे मिस्त्री होते का त्यांच्या हाताखाली मग मला काम करायला लागलं. हे काय झालं, हे कॉम्पुटर रूमचं नाही का, मला वाटलं होतं एक आठवड्यात होऊन जाईल, पण ते दहा बारा दिवस झाले अजून अजून काय म्हणतात खिडकी लेवलला जातो, आज आता खिडकी लेवलला आहे. म्हणजे आता अजून त्याला बराच वेळ लागेल. वेळ म्हणजे तरी आता उद्या काम चालू केलं तर उद्या मला वाटतं बहुतेक पत्रार लेवल पर्यंत जायला पाहिजे.
Twelve seconds later.
थंडी आहे पण थंडी म्हणून आईस्क्रीम खायची नाही, हा कुठला नाही, बरोबर आहे का नाही? त्यामुळे थोडस <coughs> चालायचं. तसं आता आईस्क्रीम वगैरे खाल्ली का मग बोलूया. तोपर्यंत आपलं ड्रायव्हिंग करता करता थोडंसं आईस्क्रीम खाता येईल.
The next day.
The next morning.
Good morning. जय शिवराय, जय शंभूराजे. ए चिऊ, चिऊ काय करते चिऊ? हे आपल्या कॉम्पुटर रूमचं बांधकाम जरा कुठपर्यंत आलंय, काय आलंय थोडंसं तुम्हाला दाखवतो. हे बांधकाम आताशी नाही का बांधकाम झाले. अरे वा, बाहेर एकदम छान वातावरण आहे. म्हणजे आपलं बांधकाम नाही का, त्याला ते पहाड का काय म्हणतात ना, तर ते थोडंसं वरती बांधकाम करायला हात नव्हता पोचत, त्यामुळं मग त्याला पहाड बांधलाय असा. पहिला ते खाली पहिला खाली बांधला, नंतर ना परत आता वरच्या हाईटवरती. म्हणून आता ही आपली गुलछडी खूप दिवस झालं बा, आता ह्यावेळेस त्याला धुतलीच नाही. आता जरा आज येताना बघू विचार, म्हणजे वेळ जर भेटला तर जरा तिकडनंच वॉशिंग करू, नाहीतर मग आपलं परत रिटर्न घरी. मग घरी आता बरंच काम आहे आज, ते काम उरकल्यावरती बघूया. पाण्याच्या टाकीला पण इथं स्टँड करायचं आहे. ठीक आहे, असं इथे ना काय करतो मस्तपैकी त्याला पाण्याच्या टाकीला स्टँड करतो, त्याच्या खाली मोटर वगैरे, मोटरसाठी नाही का आपली ही जी मोटर आहे ना, मोटरचा साठी लॉक वगैरे करून त्याला एक जाळी टाईप करतो. बाकी मग हे तर काय, हे आता हे पटपट उरकलं पाहिजे आपलं. हे उरकल्याशिवाय थोडंसं इन्कम सोर्स जनरेट नाही होणार लगेच, कारण हे जसं आपण म्हणतो ना की ज्यातून जो इन्कम येतो तो तिथंच खर्च करायचा. म्हणजे हे कॉम्पुटर रूममधून जो इन्कम येतो, जे कम्प्युटरच्या कामातून वगैरे काही, तो त्याच कामात खर्च करायचा. त्यासाठी आता हे जो पूर्ण हे त्यात त्यातच चाललं आहे. ते जवळपास एक वर्ष मी ते काम थांबवलं होतं. हे काय इकडं आपण नाही का सांगितलं तसं इकडं हे इथं म्हणजे हे इकडं करायचं होतं आपल्याला ते बांधकाम, पण थोडंसं कमी करून तिकडं केलं आता. चला आता काय आलं, आता इथून पुढं मला वाटतं शक्यतो आता बांधकाम झालं, प्लॅस्टर झालं, परत अजून आता कॉम्पुटर रूम व्यवस्थित चालू झाला की त्यानंतर ना मग रेग्युलर व्हिडिओ वगैरे टाकता येतील. पण तोपर्यंत काय होतंय, हे कामानं वेळ नाही भेटत. चला
The next day.
सगळे सांगून तुम्हाला तिकडून इटा काढावं लागेल.
कुठल्या
तिकडून लावून एक फूट काढावं लागेल मागचा, आणि ते इथं मागं आणून सारायला लागेल थोडं.
मग सगळं मागून ना, पण काय होईल माहिती का, मग ते इथं परत आज जाणार तिकडनं ना, तो कोपरा आत जाणार, मग तो कोपरा आत गेला की हा कोपरा आत जाणार.
हा. पंच. हा.
The next day. The next day.
Good morning, जय शिवराय, जय शंभूराजे. आज जवळपास थांबा आता बाहेर येऊ द्या ती. या थंडीत आहे ना आता मस्त असं धुकं पडलंय बाहेरचं. कसं एक नाही का वातावरण आपण जर म्हणलं ना तर हे थंडीतलं वातावरण आपलं. आता मिस्त्री जी गवंडी आहेत ना त्यांना आणायला जायचं आहे. आपलं हे प्लॅस्टरचं काम इथपर्यंत आले, आता आज फायनल होईल. जवळपास आठ दिवसानंतर ना आज मोबाईल हातात घेतलाय. म्हणलं अरे काय म्हटलं, जोपर्यंत काम नाही का कामाच्या मध्ये मध्ये व्हिडिओ काढलेत, ज्यावेळेस व्हिडिओ बनवल त्यावेळेस ते मध्ये मध्ये व्हिडिओ नाही का त्यात ॲड करेल मी. पण आता काय झालं की हे कामाचा प्रेशरनं किंवा कामाच्या लोडमध्ये ना व्हिडिओ काढायला किंवा असं अपलोड म्हणजे व्हिडिओ काढलेत पण ते एडिटिंग करायला वगैरे वेळ नाही भेटला. आता काय करतो, मिस्त्रींना घेऊन येतो, काम चालू करतो. आता काय करूया, चला आता आपण हे पहिलं मिस्त्रींना घेऊन येऊ आणि मग पुढचा व्हिडिओ काढू. चला, धुकं पडल्यामुळे ना समोरचं काहीच दिसत नाही यार, असं नाही का कसं झालंय वातावरण पहा. ओ एक नंबर चिम्या, इतकं धुकं पडलंय ना समोरचं काहीच दिसत नाही. गाडीची चक्क लाईट लावून चाललोय पण तरीही समोरचं काय असं फिजिबल नाही एवढं. असं हळूहळू दहा वीस दहा वीसच्या स्पीडने गाडी चालवायला लागते. Good evening. आज आता बऱ्यापैकी आपल्या कॉम्प्युटर रूमचं काम उरकलंय. म्हणजे जे प्लास्टर वगैरे होतं ते प्लास्टर वगैरे तर आज कंप्लीट झालं आहे. अजून पत्र्याचं काय संपलं आता काय म्हणजे नाही का, चला एक मिनटं. हां, मस्त अशी संध्याकाळ झाली आता. व्हिडिओ इकडं हां इथं आपण माल खालवला होता ना, त्यामुळे थोडंसं अजून खराब आहे. हे आता उद्या व्यवस्थित होईल इथनं. हे आपलं पत्रा, लाईट जरा जास्त चमकते. बाहेरून प्लास्टर झालंय, हे आतमध्ये दिसतंय का नाही माहीत नाही, पण हे आतून आपलं हे असं बांधकाम झालं आता. म्हणजे सत्तर टक्के झालंय, आता तीस टक्के राहिले. तीस टक्के आता हळूहळू करता येईल. म्हणजे जे मेन बांधकामाचं काम होतं, म्हणजे बांधकाम जे होतं ते कंप्लीट झालं. आणि आज जे कॉम्पुटर रूमचा सेकंड पार्ट आहे तो आज एडिटिंग करून अपलोड करतो. चला ओके, बाय, गुड नाईट नाही म्हणता यायचं पण बाय.